DLC किती? 4 इंच पाहिजे, बरोबर? किती किती पाहिजे DLC?
Hello.
GSB किती पाहिजे?
हॅलो.
मला GSB सांग ना, किती पाहिजे?
अरे, किती किती काय लागेल ते सांग पटापट.
GSB किती पाहिजे?
GSB आपल्याला लागेल 4-5 इंच लागेल.
नाही, 4 का 5? ते 4-5 इंच मोगम नको देऊ.
आता 5 इंच आहे.
नक्की 5 इंच?
हा.
5 इंच म्हणजे तुला माहित आहे किती किती mm?
अहो, का असेल तर एस्टिमेट आम्ही करून घेतो.
नाही नाही, असेल नाही, या थूक लागा धंदे बंद करा. असेल तर माहीत नाही, इथं येऊन प्रॉपर हे करा. मला इथं एस्टिमेटला मला बोर्ड लावला पाहिजे. बोर्डवरती मला दाखवा किती GSB किती आहे, DLC किती आहे ना, मग काम चालू करा. 4 ते 5 इंच असेल ना, 6 इंच कमीत कमी GSB असू शकते किंवा 8 इंच GSB असेल. 5 इंच GSB कोणत्या हिशोबात आहे? मला एस्टिमेटची कॉपी पाठवून द्या इथे.
8 इंच आहे, 6 इंच GSB आहे.
मग 6 इंच आला ना, मग 5 वर आता आला, 6 इंचावर आला ना तू, 150 mm आला ना. येऊन बघ इथे 1 इंच तरी DLC आहे का? एक मिनिट, दाखव तुला मी DLC किती आहे. हे रे, टेप आण रे. किती DLC या GSB किती आहे? GSB हा 1 इंच रे का?
एक एक इंच भी नहीं.
अर्धा इंच.
हा?
आधा इंच.
अर्धा इंच पण नाही होणार.
1 इंच GSB.
नाही नाही, आहेच नाही.
बघा ना.
ही GSB 1 inch. DLC किती? हा, ही DLC.
1 inch.
1 inch.
हा, 1-1.5 इंच DLC.
नाही, एकच इंच.
1 इंच.
1.5 इंच, एकच इंच होईल. 1 इंच.
काम पहिल्यांदा बंद करायचा. मला प्रॉपर याच्यामध्ये काम पाहिजे. आता कोणता ओवी कन्स्ट्रक्शन आहे? हां, मला प्रॉपर पाहिजे. आणि इथे इथे इंजिनियर कोण आहे DPW, ते इथे पाहिजेत मला. त्याही हे केलं तरच काम चालू करायचा. खोदाई तर खोदाई करून घ्यायची, जी काय असेल ती प्रॉपर याच्यामध्ये काम झालं पाहिजे. थूकपट्ट्या करून काम नंतर आम्ही लोकांनी भोगायचं का? इथल्या लोकांनी कामं होत नसेल का? घेऊ नका ना तुम्ही, करू नका ना एवढी. सगळीकडे घाण करून ठेवले. तिकडच्या रस्त्याची पण, ते नेवालपाडा रस्ता, केलठण रस्त्याची पण वाट लावून टाकलेले. लोक कोण बोलत नाही म्हणून काय थुकपट्ट्या करून निघून जाता तुम्ही कामं करता. प्रॉपर काम पाहिजे.